काहीही करा पण ओबीसीतूनच आरक्षण द्या. जरांगेंच्या या मूळ मागणीला वाटाण्याच्या अक्षता देत सरकारनं स्वतंत्र मराठा आरक्षणाचा डाव टाकला. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला, मग त्याची अंमलबजावणी का करत नाही, असा सवाल यानंतर जरांगेंनी उपस्थित केला. आता सरकारनं अध्यादेश काढत जरांगेंना वाशीतल्या तहात बांधलं होतं, पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची घोषणा करत सरकारनं जरांगेंना पुन्हा नाराज केल्याचं आता चित्र आहे. पण या निर्णयामुळे सरकार ओबीसींना घाबरलं असल्याची चर्चा जास्त रंगतीये. मात्र सरकार खरंच ओबीसींना घाबरलंय का, त्याची कारणं काय असू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. 6-7 महिन्यांपासून नव्यानं सुरू झालेला मराठा आरक्षणाचा तिढा काही संपण्याचं नाव घेत नाहीये. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगेंनी आंदोलनाला सुरुवात केली. आता आंतरवाली सराटीत झालेला लाठीचार्ज ते सरकारनं मराठा समाजासाठी जाहीर केलेलं स्वतंत्र असं 10% आरक्षण, यात अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पण घडल्या आणि त्यातलीच एक म्हणजे ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंसोबत मराठा समाज ज्या पद्धतीनं एकवटला तेवढ्याच ताकदीनं या मागणीला विरोध करण्यासाठी ओबीसी समाज पण एकवटला. मराठा विरुद्ध ओबीसी वाद सुरू झाला तो मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी जरांगेंच्या मागण्यांना केलेल्या विरोधामुळे. भुजबळांनी विरोध केला, जरांगेंनीही भुजबळांवर टीका सुरू केली. टीकांची ही झोड वैयक्तिक पातळीवर गेली आणि मराठा ओबीसी वादाचा भडका उडाला. जरांगेंनी आपल्या उपोषणातून सरकारला वेठीस धरून मराठा समाजाची ताकद दाखवली आणि दुसरीकडे भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांनी ओबीसी एल्गार मेळाव्यांमधून एकत्र येत ओबीसी समाजाची ही ताकद पण दाखवून दिली. खरं तर जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली तेव्हा सरकारकडून आणि अगदी विरोधी पक्षांमधून पण कोणीच काही बोलायला तयार नव्हतं. त्यातच छगन भुजबळ हे आक्रमक ओबीसी नेत्याच्या रूपानं पुढे आले आणि मराठा आरक्षणाला नाही पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला मात्र त्यांनी कडाडून विरोध केला. आता ओबीसी समाजातून नाराजीचा सूर उमटू लागला तसं जरांगेंच्या मागण्या पूर्ण करताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नसल्याचं सरकारनंही वारंवार स्पष्ट केलं. पण जरांगेंच्या मागण्या बघता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता जरांगेंच्या मागण्या पूर्ण करणं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं खरंच शक्य आहे का, असे प्रश्नही उपस्थित होऊ लागले. आता सरकार ओबीसींना घाबरतंय का, यापेक्षा सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊन काय साध्य केलं हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, सरकारनं या निर्णयातून 3 महत्त्वाच्या गोष्टी साध्य केल्या. पहिलं म्हणजे त्यांनी ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागू दिला नाही. दुसरं म्हणजे आम्ही प्रयत्न केले आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवूनच दिलं. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आणि ओबीसी दोन्ही वोट बँक पण पक्क्या केल्या. आता असं असलं तरी काही कारणांमुळे सरकार आणि विशेषतः भाजप हे ओबीसींना घाबरलं असल्याची कुजबूज आता सुरू झाली आहे. आता कारण स्पष्ट आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यात मराठा आणि कुणबी यांच्यात अनेक विवाह संबंध निर्माण झालेत.
जरांगेंच्या मागण्या पुऱ्या करताना सरकारनं सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला होता. सगळे सोयरे शब्दासह काढलेल्या या अधिसूचनेमुळे त्या मराठ्यांच्या ओबीसीत समावेश होत असल्याची भावनाही ओबीसींकडून व्यक्त होत होती. पण आगामी महिने हे निवडणुकांचे, देशात आणि महाराष्ट्रातही निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीच्या राजकारणाचा विचार करता ओबीसी समाजाची ही नाराजी धोक्याची ठरू शकते. कारण निवडणुकांचा विचार करता याचा फटका सगळ्यात जास्त हा भाजपला बसेल. कारण ओबीसी आधी काँग्रेसचे मतदार होते, नंतर ते भाजपकडे गेले. आता भाजपची सगळ्यात मोठी वोट बँक ही ओबीसीच आहेत. शिंदेंच्या मराठा राजकारणामुळे महायुतीत ओबीसी मतदारांचा भाजपला फटका बसू शकतो. सरकारनं जरांगेंच्या मागण्या पूर्णपणे मान्य करत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं असतं तर ओबीसींनी त्यांची नाराजी नक्कीच मतपेटीतून दाखवून दिली असती. आता स्वतंत्र आरक्षण देत सरकारनं मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाला खुश केलं. आपल्या प्रयत्नांमुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं हे शिंदेंनी स्वतः बोलून दाखवलं. त्यांच्या कार्यकर्त्यांनीही मोठा जल्लोष साजरा करत याचं श्रेय शिंदेंना दिलं. यामुळे मराठा समाज शिंदेंवर खुश झाला. पण ओबीसींचा विचार करता भाजपनं इथं पण सावध भूमिका घेतली. कारण भाजपनं मराठा आरक्षणाचं स्वागत तर केलं, पण श्रेयवादाचं राजकारण मात्र टाळलं. सध्याची एकंदर परिस्थिती पाहिली तर राज्यात मराठा आणि ओबीसी मतांचं गणित जुळून आलं तरच सत्ता मिळवणं सोपं झालंय. आता अजित पवारांचा पारंपरिक मतदार हा मराठा समाजाचा आहे. त्यात शिंदेमुळे मराठा मतं कुठंतरी आणखी पक्की झाली आणि भाजपमुळे ओबीसी मतं. कोण्या एका समाजाला खुश करणं सरकारला परवडणारं नाही. आता सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणासंदर्भात ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न यावेळी झालाय. मसुद्यानुसार ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये. मराठा समाजाला न्यायालयाच्या कसोटीवर उतरणारं आरक्षण देणार असल्याचं सरकारनं म्हणलं होतं आणि तसे निर्णय पण आता घेतलेत. पण जरांगेंच्या आरोपांप्रमाणे निवडणूक आहे तोपर्यंत आरक्षण टिकेल, पण नंतर काय असा प्रश्न उपस्थित होतोच. पण मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देताना सरकार खरंच ओबीसींना घाबरलं का? केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आलाय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.